Raigad मधून एक धक्कादायक बातमी समोर येते. शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या काही माणसांनी वकील प्रशांत आरडेंना मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. प्रशांत आरडे यांच्या पत्नी किशोरी आरडेंनी हा आरोप केलाय. तर या संदर्भात मदतीसाठी त्यांनी मुख्यमंत्री आणि राज्य महिला आयोगाकडे धाव घेतली, मात्र कोणतीही यंत्रणा मदत करत नाहीये असा दावा किशोरी यांनी केला. दुसरीकडे आमदार महेंद्र थोरवे यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले आहेत.
तो माझी विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री साहेब, मला मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की आपण मी आपल्याला पत्र देऊन देखील मला अद्यापही न्याय मिळाला नाही. मी उपमुख्यमंत्री यांना देखील पत्रव्यवहार केला, मी महिला आयोगाला देखील केला, परंतु अद्यापही पोलिसांवर जे काही संबंधित पोलीस अधिकारी आहेत तिथे जो काही खोटा गुन्हा दाखल आमच्यावर केलेला आहे तो मागे घेण्यात यावा आणि माझ्या मिस्टरांना या महेंद्र थोरवे आमदार यांनी कुठे गायब केलंय, माझ्या मिस्टरांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे आणि तसेच माझ्या देखील जीवितास धोका निर्माण झालेला आहे. माझी एकच विनंती आहे की मला आणि माझ्या मिस्टरांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा.